बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची सध्या जोरदार चर्चा चालू आहे. निक्की अरबाजमध्ये भाऊंच्या धक्क्यानंतर मोठं भांडण झाल्याचं पाहायला मिळत होतं. या भांडणात अरबाजने घरात देखील तोडफोड केली होती. याची शिक्षा म्हणून बिग बॉसने त्यांच्याकडून कॅप्टन्सीची उमेदवारीही काढून घेतली होती. याशिवाय अरबाजने निक्कीशी बोलू नये यासाठी संपूर्ण घर प्रयत्न करत असल्याचं दिसत होतं. बिग बॉसने या आठवड्यात सगळ्या सदस्यांना जोडीने खेळण्याचा टास्क दिला होता. अभिजित निक्की, आर्या अरबाज, सूरज जान्हवी, अंकिता वर्षा, वैभव आणि डीपी अशा जोड्या घरात बनवल्या गेल्या. अरबाज व निक्कीमध्ये झालेल्या वैयक्तिक भांडणामुळे अभिजित सोडून संपूर्ण घराने उडी घेतली होती. अभिजितने शेवटपर्यंत निक्की अरबाजच्या वैयक्तिक भांडणाकडे दुर्लक्ष केलं. पाताळ लोक टास्कनंतर देखील अभिजितने निक्कीला तुझ्या चुका स्पष्टपणे समजावून सांगितल्या. यावेळी पहिल्यांदाच अरबाज स्वतःहून अभिजितला येऊन आजपासून तुम्हाला मी दादा म्हणून हाक मारणार असं म्हणाला. निक्की अरबाज एकमेकांशी पुन्हा बोलू लागले. ही गोष्ट वैभव आणि जान्हवीला प्रचंड खटकली. यावर निक्कीने अरबाजला तुझ्या बहिणीला तू माझ्याशी बोललेलं आवडत नाही असा टोमणा देखील मारला. यानंतर घरातले सगळे सदस्य झोपल्यावर अरबाजने निक्कीची माफी मागितली. यावर निक्की आपल्याला पुन्हा घरात सर्वांसमोर असं वागता येणार नाही, कारण तू माझ्याशी बोललास तर तुझ्या मित्रांना ते आवडत नाही आणि मला आता पुन्हा वैभव जान्हवी पटत नाहीत. यानंतर अरबाज आणि निक्की घरात एकमेकांशी न भांडता बो नीट बोलायचं, मैत्री ठेवायची आणि पुढे गेम खेळायचा असं ठरवतात. घरात सगळे झोपल्यावर अरबाज नियम मोडून कॅप्टन रूममध्ये जातो आणि बेडवर बसतो असं देखील आपल्याला पाहायला मिळालं. आता अरबाज निक्कीचं भांडण मिटल्या मिटल्याचं घरातल्यांना समजणार की नाही, दोघे सर्वांसमोर नेमकं कसं वागणार याकडे आपल्या सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. पण या प्रोमोवर लोकांनी भरपूर साऱ्या कमेंट दिलेल्या आहेत. काही जण असं म्हणतात की बाकीच्या लोकांसाठी दोन मिनटं शांतता, खास करून वैभव आणि जान्हवीसाठी. तर बिग बॉस नाही रोडीज स्प्लिट्सविला बघतोय असं वाटतंय. टीम बीला यांनी मस्त मूर्ख बनवलं, एक नंबर खेळ केला निक्की अरबाजने, बी टीम मूर्ख बनली सगळी, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिलेल्या आहेत. आता भाऊंच्या धक्क्यावर नेमकं काय होणार की चक्रव्यूहामध्ये या दोघांचंही स संभाषण दाखवलं जाणार हे पाहणं चर्चेचं ठरेल.